नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, एम एस एफचं जे मेडिकल सर्टिफिकेट ऑफ फिटनेस जे सर्टिफिकेट आहे ते कसं काढायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, एम एस एफमध्ये निवड झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून ट्रेनिंगसाठी बोलवण्यात येतं. ज्या उमेदवारांचं ट्रेनिंगसाठी निवड झाली आहे त्या उमेदवारांना ट्रेनिंग सेंटरला हजर होत असताना मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे काढावं लागतं. ते मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट कशा प्रकारे काढायचं त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, हा जो काही फॉर्मॅट आहे याची सर्वात अगोदर प्रिंट तुम्ही काढून घ्यायची आहे. आणि तर बघा, तो फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे ती सुद्धा माहिती मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघा, येथे तुमचं नाव टाकायचं आहे, तर पुढे तुमचं वडिलांचं नाव टाकायचं आहे, तुमचं वय टाकायचं आहे, तुमचं वय किती, तुमचं व्हिलेज म्हणजे तुमचं गाव कोणतं आहे ते टाकायचं आहे. परत पी ओ, पी ओ म्हणजे पोस्ट ऑफिस, तुमचं पोस्ट ऑफिस कुठलं आहे ते टाकायचं आहे. पी एस, पी एस म्हणजे पोलीस स्टेशन, तुमचं पोलीस स्टेशन कुठलं येतं ते तुम्ही येथे टाकायचं आहे. तसंच पुढे डिस्ट्रिक्ट, तुमची तुमचा जिल्हा कोणता आहे ते टाकायचं आहे. तसंच पुढे स्टेट महाराष्ट्र आणि तुमचा पिनकोड काय असेल तो येथे टाकायचा आहे. आता पुढे बघूया. तर बघा, this certificate is being given to him her for the purpose of, तर तुम्हाला हे कोणत्या कारणास्तव सर्टिफिकेट लागत आहे हे सुद्धा येथे तुम्हाला टाकायचं आहे. येथे तुम्ही एम एस एफ ट्रेनिंग असं सुद्धा टाकू शकता आणि येथे तुमची सिग्नेचर ही करायची आहे. आणि पुढे बघा, सिग्नेचर ऑफ मेडिकल ऑफिसर, तर जे काही जिल्हा रुग्णालयाचे जे काही डॉक्टर आहेत तर त्यांची इथे सिग्नेचर घ्यायची आहे. त्यांचं नाव, मेडिकल ऑफिसर त्यांचं नाव घ्यायचं आहे, त्यांचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर असेल तो, आणि इथे त्यांची ज्या दिवशी तुम्ही सर्टिफिकेट काढाल त्या दिवशीची डेट येईल इथे आणि इथे त्यांचा रुग्णालयाचा हा सही व शिक्का येणार आहे. तर अशा प्रकारे हा फॉर्मॅट भरायचा आहे. हे तुम्ही जिल्हा रुग्णालयातून काढू शकता, त्याचबरोबर जिल्हा उपरुग्णालयातून काढू शकता, त्याचबरोबर तालुक्याचे जे काही हॉस्पिटल आहे त्यामधून देखील तुम्ही हे काढू शकता. परंतु हे सर्टिफिकेट काढत असताना फक्त सरकारी गव्हर्नमेंटचं जे काही हॉस्पिटल आहे त्यामधूनच तुम्हाला हे सर्टिफिकेट काढायचं आहे. प्रायव्हेट हॉ प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तुम्हाला जायचं नाही, कारण की प्रायव्हेट हॉस्पिटलमधील फिटनेस सर्टिफिकेट ट्रेनिंगसाठी ग्राह्य धरले जात नाही. त्यामुळे तुम्ही सरकारीच हॉस्पिटलचं सर्टिफिकेट हे काढायचं आहे. महाराष्ट्र सुरक्षा महामंडळ च्या वेबसाईटवर जेव्हा उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवलं जातं तेव्हा त्यावरती वैद्यकीय तपासणी पत्र या नावाने एक पी डी एफ अपलोड केली जाते. त्या पी डी एफमध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून आपल्या जिल्हा रुग्णालयासोबत सोबत पत्रव्यवहार केला जातो. तर त्या पी डी एफमधील तुमचा जो जिल्हा आहे त्यातील रुग्णालयासोबत जो काही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून पत्रव्यवहार झालेला आहे त्या पत्राचा तुम्हाला स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. तर बघा, तुम्हाला येथे मी ते तुमच्या एखाद्या जिल्ह्याचा पत्रव्यवहार तुम्हाला येथे दाखवते मी, तसं तुम्ही बघून घ्यायचं आहे तुमचा जिल्हा कोणता आहे. तर बघा, आता हे तुम्हाला सातारा जिल्ह्याचं हे मी दाखवत आहे. हा जो काही पत्रव्यवहार झालेला आहे याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये जाल तेव्हा तुम्हाला तिथे तुमचं नाव नोंदणी करायची आहे. त्यानंतर त्या डॉक्टर हा फोटो दाखवायचा आहे व त्यांना सांगायचं आहे की तुम्हाला तुमचं मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट काढायचं आहे आणि जे त्यांनी काही टेस्ट दिलेल्या आहेत त्या सगळ्या टेस्ट तुम्ही करून घ्यायच्या आहेत. तर याच्यामध्ये तुमचे काही सी बी सी एक टेस्ट आहे, हिमोग्लोबिन आहे, रक्तगट तपासणी आहे, तसंच मानसिक व शारीरिकदृष्ट्या तपासणी, सुरक्षा रक्षक पदाकरिता मानसिक व शारीरिक आरोग्य सुदृढ असणे आवश्यक आहे आणि तसेच कर्तव्याच्या कार्यक्षमतेमध्ये व्यत्यय आणण्याचा कोणताही दोष विकृतीपासून मुक्त असणे आवश्यक आहे. तसंच तुमची डोळ्यांची तपासणी, क कमीत कमी दूरदृष्टी दोन्ही डोळ्यांमध्ये सहा बाय सहा आणि सहा बाय नऊ असावे, तेही चष्मा न घालता व तसेच उच्च ग्रेड रंग दृष्टिक्षेप असताना, तसंच पुढे गुडघ्यामध्ये जास्त गॅप, सपाट पाय, जास्त शिरा, मोतीबिंदू अशा प्रकारे काही नसावा. तर तुम्हाला हे ज्या काही त्यांनी पाच सहा टेस्ट दिलेल्या आहेत त्या तुम्हाला सगळ्या करून घ्यायच्या आहेत. तसंच पुढे त्यानंतर संपूर्ण तपासल्या झाल्यानंतर याचा जो काही रिपोर्ट आहे त्याचबरोबर तुम्हाला जे मी हा मेडिकल सर्टिफिकेट व फिटनेसचा जो फॉर्मॅट दिला आहे त्या फॉर्मॅटची प्रिंट तुम्हाला घेऊन रुग्णालयातील जे काही मेडिकल ऑफिसर आहेत त्यांच्याकडे जायचं आहे आणि मग मेडिकल ऑफिसरचे जे आहेत त्यांना तो तुमचा रिपोर्ट आणि मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट द्यायचा आहे. जर तुमचा संपूर्ण रिपोर्ट हा क्लिअर आला असेल तर मेडिकल सर्टिफिकेट ऑफिसर हे सिग्नेचर करतील आणि त्याचबरोबर त्यांचं नाव आणि रजिस्ट्रेशन नंबर लिहितील. त्याचबरोबर जे काही रुग्णालय आहेत रुग्णालय आहेत त्यांचं रुग्णालयाचा शिक्का देखील यावरती तुम्हाला दिला जाईल आणि मग अशा प्रकारे तुमचं हे संपूर्ण सर्टिफिकेट हे तयार होणार आहे. या सर्टिफिकेट तुम्ही तुमचा फोटो लावू शकता किंवा नाही लावला तरी चालतो. तर तुम्ही ज्या रुग्णालयामध्ये मेडिकल सर्टिफिकेट काढत आहेत तिथे जर मेडिकल सर्टिफिकेट फॉर्मॅट असेल आणि ते तुम्हाला तिथून मेडिकल सर्टिफिकेट फॉर्मॅट हा देत असतील तर तो फॉर्मॅटसुद्धा ट्रेनिंगसाठी हा ग्राह्य धरला जातो. तर जर एखाद्या रुग्णालयामध्ये नसेल तर त्यासाठी तुम्ही हा जो मी अगोदर तुम्हाला फॉर्मॅट दाखवलेला आहे त्या फॉर्मॅटची प्रिंट काढून घेऊन जायची आहे आणि तो फॉर्म तसा मी सांगितल्याप्रमाणे भरायचा आहे. तर तो फॉर्मॅटसुद्धा तुम्हाला ट्रेनिंगसाठी चालतो. जर तिथे फॉर्मॅट उपलब्ध नसेल तर तुम्हाला पी डी एफची जी प्रिंट काढून घेऊन जायची आहे आणि हा ही संपूर्ण सर्टिफिकेट काढण्यासाठी तुम्हाला कमीत कमी शंभर ते दीडशे रुपये एवढा खर्च येणार आहे. जर तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड असेल तर याच्यामध्ये देखील तुम्हाला या फीजमध्ये सुद्धा देखील तुम्हाला सवलत ही मिळू शकते. अशा प्रकारे मेडिकल सर्टिफिकेट सर्टिफिकेट कसं काढायचं ट्रे एम एस एफ ट्रेनिंगसाठी ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.